छान असा सांबार बनवला या इडल्यांबरोबर खाण्यासाठी. आता सर्व करते मी. दोन इडली टाकते, याच्यावर सांबार. Swati Kapadane यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला आज मागच्या वेळेस दाखवलाच मी नागलीचा धिरडा करून दाखवला, तर आणखी एक नवीन पदार्थ मी तुम्हाला सांगते आहे, तो पण मला आत्याने शिकवला आहे. रोज रोज नवीन काय पौष्टिक बनवून देणार म्हणून हा तिने सांगितला. तर याच्यासाठी हे ज्वारी आहे या तीन वाटी आणि पांढरी उडीद डाळ एक वाटी आणि मेथीचे दाणे एक चमचा असं मी रात्री भिजत टाकले आहे. बघा भिजत टाकले. आता हे छान भिजले गेले. आता मी हे धुवून परत मिक्सरमध्ये फिरवून घेते, मग तुम्हाला पुढचं दाखवते मी कसं. आता हे मिक्सरमध्ये छान आपण इडलीला डोसा जसं करतो बारीक तसं करून घेते. छान असं दळलं गेलं, छान चिकन झालं एकदम छान मस्त झालं आहे. आता आता हे झाकून ठेवते चार पाच तास तरी मस्त मग फुगेल ते. आणि छान इडली किंवा डोसे आपण काहीही करू शकतो, तसं मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओद्वारे. आता हे झाकून ठेवते, पहिले हलवून घेते, एक जीव करून घेते. आता मी हे झाकून ठेवते, छान असं फुलून जाईल ते मस्त. आता मस्त दिवसभर पीठ झाकून ठेवलं होतं, थोडं आम छान आंबट असं झालं आहे, फुगलं पण आहे छान असं मस्त. आता याचे आपण डोसेही बनवू शकतो, उत्तप्पे बनवू शकतो आणि इडलीही. तर मी आता इडली बनवते आहे. तर आता पहिले आता एका छोट्याशा भांड्यात काढून त्याच्यात थोडं मीठ आणि थोडं पाणी टाकून पहिले हे करून घेते आणि मग इडलीच्या भांड्यात इडली लावते. आता मीठ टाकलेलं होतं, थोडं मीठ टाकते आणि थोडं जास्त घट्ट झालंय तर थोडं पाणी टाकते थोडंसं. ते छान तयार झाले पीठ. आता याला तेल लावून घेते इडलीच्या भांड्याला.
धिरडं आता उद्या दहा मिनिटात इडली तयार होईल. बघू आता कशी होते. इडली चेक करते झाली का. हे बघा पूर्ण झाली आहे, चिपकत नाही म्हणजे झाली आहे. आणि आता ही काढून घेते.
बरं का पदू.
इडली छान आली आणि पौष्टिक, नरम पण खूप छान वाटते. तर गरम गरम आहे, काढून ठेवते आता पहिले. हे बघा खाली पण स्पंजी बघा इकडे दिसते, खरंच खूप छान आलं आहे. मी पण हे पहिल्यांदाच ट्राय केलं आहे ज्वारीच्या इडली. आणि हे आत्यानेच मला परत शिकवलंय, मी ना आत्यानेच. आता हे आणि यांना पण पौष्टिक सांगितलंच आहे डॉक्टरांनी, त्यामुळे खूप छान पोट भरायसारखं आणि वेगळं त्याच पदार्थातनं ज्वारीतनंच वेगळं काही बनव, भाकरीपेक्षा हे वेगळं काहीतरी छान छान असा सांबार बनवला ह्या इडल्यांबरोबर खाण्यासाठी. आता सर्व करते मी, दोन इडली टाकते याच्यावर सांबार. खरंच छान पौष्टिक असं झालंय, त्यामुळे छान वाटते. आता त्याच्यावर थोडं तूप
मला सकाळी इडली खायला.
खाऊन बघते आता टेस्ट कशी झाली आहे. हम्म, मस्त झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.